नमस्कार, एक मित्र एक वृक्ष या ग्रुपमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 4-5 वर्षापूर्वी आपण हे काटेसावर वृक्ष लावलं होतं. गेल्या महिनाभरापासून या झाडाचं आपण निरीक्षण करत आहोत आणि याला कळ्या आल्या होत्या. आज यातील काही कळ्या फुललेल्या आहेत आणि त्या चांगली फुलं आलेली आहेत. पानगळ पूर्णपणे झालेली आहे. खरं तर सांगायला आनंद वाटेल की आपण ज्या संकल्पनेवरती काम करतो, पक्ष्यांचं ज्यूसबार, त्या संकल्पनेतील काटेसावर हे मुख्य वृक्ष असून हे आपण मोठ्या प्रमाणावर लावले आहेत. शेकडो झाडं आपण या काटेसावरची लावलेली आहेत आणि आता याला फुलं येत आहेत. वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये ही झाडं आपण लावलेली आहेत आणि त्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये झाडं आता फुलत आहेत. या झाडांवरती साधारणतः 40 ते 45 प्रकारचे पक्षी या फुलांमधनं मकरंद घेत आहेत, त्याच्या पाकळ्या खात आहेत आणि दिसतही आहे. तर नक्कीच एक सांगू इच्छितो की आपण वृक्षारोपणामध्ये या प्रकारची झाडं लावली पाहिजेत की जी पक्ष्यांना, परिसरातील वन्य प्राण्यांना अन्न देतील, त्यांची तहान भागवेल. तर या प्रकारची झाडं लावली पाहिजेत. आणि हे काटेसावर फुलल्यानंतरनं आणि याचं फूल पाहिल्यानंतरनं जो आनंद झाला, नक्कीच एक आपण जे वृक्षारोपणाचं कार्य करतो आहे आम्हाला आपल्या सर्वांना मिळत आहे. या उपक्रमामध्ये सहभागी सर्व सदस्यांचा आभार व्यक्त करतो, कारण की या सगळ्यांचं मार्गदर्शन मिळत आहे, मदत मिळत आहे, म्हणून हे कार्य शक्य होत आहे. तर नक्कीच आपण आपल्या परिसरामध्ये पक्ष्यांना अन्न मिळावं म्हणून हे काटेसावरचं वृक्ष लावा. पण याला पानगळ होत असते, झाड जळल्यासारखं वाटतं, काही काही कालांतराने झाडं तुटले बी जातील, त्याची काळजी आपल्या सर्वांना घ्यावी लागणार आहे. धन्यवाद.